बघ मग.
बाय बाय कोण? ओ बापरे. हा टाटा चालू करी घेऊ हा टाटा. नेट संपला नेट. रात कायम स्वरूपी पासपोर्ट डाटा चालू करला हा? आवाज आहे का फक्त?
तुमचं नाव?
गोदी.
बापरे रमेश, ओ रमेश गोदी.
तुला काय कधी कधी तुनी मायणी
गोदी. जी. जी.
काय बोलला तू?
तिने मायणी फोडली डायरेक्ट कडे.
माल तर न्यायला ऐकू ना तू मायणी पो
काय हा बाई, आमच्याकडे रोकडा पेमेंट नाही. तुमच्याकडे काय आहे?
दूध.
दूध देख रे, दूध दे रे.
ना काय भारी दूध आहे भाऊ.
अरे आपल्या बी काय पाहिजे होतं?
दूध.
दूध तर खरं उपयोग नाही रास.
बाईनाच आहे का पण दूध?
बाई दूध दे बरं.
हा?
अरे साला बाईनं काय म्हैशीच ना दूध आहे.
हा मग कितला फायदा राज बाई?
आपले बी पाहिजे होतं दूध. दूध ना कितला फायदा राहतो.
दूधवर तर पोऱ्यानं जीवन आहे बाई. ते म्हणून विचारू का तुम्हाला?
हा.
जसं पोरग्याला आवडतं मायनं दूध, जसं पोरग्याला आवडस मायनं दूध, तसंच पोरग्याच्या बाबाला पाहिजे फक्त मायची.
बापरे,
काय
जसं पोऱ्याले आवडत मायनं दूध,
जसं पोऱ्याले आवडस मायनं दूध,
हा तसंच पोऱ्याले पाहिजे मायणी. पोऱ्याच्या बापाला पाहिजे मायणी.
तसं नाही. तो काय बोलणार, जसं पोऱ्याले आवडस मायनं दूध तसं पोऱ्यांना बापले पाहिजे मायनही सुख.
हा सुख आहे का ते?
हा
म्हणलं का चूक?
हा बाई कसं आहे बघा, एखादी आई एखाद्या मुलाला दूध पाजते, मुलगा शांत होतो म्हणजे आईला कामं वगैरे उमजतात, आई कामं करते. बाई चांगली राहिली तर माणूस चांगला राहतो, माणूस चांगला राहिला तर पुरा परिवार चांगला राहतो. म्हणून तो म्हणाय ना
तसं बापाले आवडते मायणी.
मुलाला वाटत शांत, बापाला लागत शांत. शांत आधी चित्त धडा पडत.
बरं भाई माल मोजा, पैसे घ्या, पैसा द्या.
बाई आमच्याकडे रोकडा पेमेंट नाही. फोन पे फोन पे.
द्या फोन पेचा नंबर.